पेण अर्बन बँक संघर्ष समितीने आमदार महेंद्र थोरवे यांना दिला जाहीर पाठिंबा. दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्रीचे नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटे वाजता पेण अर्बन बँक संघर्ष समिती व ठेवीदारांच्या संघटनेने आमदार महेंद्र थोरवे यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांच्या हक्कांसाठी आमदार थोरवे यांनी केलेल्या प्रयत्नांची समितीने प्रशंसा केली आहे. संघर्ष समितीने आपल्या निवेदनात सांगितले की, आमदार थोरवे हे दोन हजार एकोणीस पासून पेण अर्बन बँक संघर्ष समिती व ठेवीदारांच्या पाठीशी तन, मन, धनाने खंबीरपणे उभे आहेत. आमदार थोरवे यांच्या मार्गदर्शनामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बरोबर महत्त्वपूर्ण बैठक झाली असून, बँकेच्या ठेवीदारांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी ते कायम प्रयत्नशील आहेत. संघर्ष समितीने अशी अपेक्षा व्यक्त केली आहे की, भविष्यातही आमदार थोरवे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतील. पेण अर्बन बँक संघर्ष समितीचे सदस्य आणि ठेवीदारांनी ठाम विश्वास व्यक्त करत आमदार महेंद्र थोरवे यांना आपल्या पाठिंब्याची जाहीर घोषणा केली आहे व येणाऱ्या विधानसभेत आमदार महेंद्र थोरवे हेच आमदार होतील व कर्जत खालापूरचे नामदार देखील होते असा विश्वास व्यक्त केला.